Welcome आहे तुमच्या सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. याच्यामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की फेसबुक ॲड्स आपण कशाप्रकारे रन करू शकतो आणि फेसबुक ॲडमधून आपण आपल्या बिझनेसला कशी वाढ देऊ शकतो, आपण आपला बिझनेस कसा वाढवू शकतो. त्याच्यामध्ये काय काय पॉईंट आपण क्लिअर क्लिअर करणार आहोत, चला सगळ्यात आधी बघूया. आपण सगळ्यात आधी बघणार आहोत फेसबुक ॲड म्हणजे काय, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की आपल्याला काय फायदा होईल फेसबुक ॲडमधून. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट आहे की फेसबुक ॲडसाठी किती पैसे लागतात, आपल्याला स्टार्टिंग आपण किती रुपयापासून सुरुवात करू शकतो. फोर्थ पॉईंट आपल्याला राहणार आहे की तुमचा छोटा उद्योग असू शकतो, तुमचा छोटा बिझनेस असू शकतो, मोठा असू शकतो, तर तुम्हाला फेसबुक ॲडची गरज आहे की नाही आहे याच्याविषयी पण आपण बोलणार आहोत. आणि शेवटचा पॉईंट असेल आपला की ॲड आपल्याला कशाप्रकारे लावायची आहे. तर विना टाईम वाया घालवता चला आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओसाठी. तर सगळ्यात पहिले फेसबुक ॲड म्हणजे काय, आता हे मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगतो फेसबुक ॲड म्हणजे काय आणि इथून आपला बिझनेस आपण कशाप्रकारे वाढवू शकतो. ठीक आहे, जेव्हा आपण आपला कोणता पण बिझनेस असू शकतो, जसं रिअल इस्टेटचा बिझनेस असू शकतो, ॲग्रिकल्चरचा बिझनेस असू शकतो, कोणता पण आपला बिझनेस असू शकतो, मोबाईलची शॉप असू शकते, असा कोणता पण बिझनेस तुमचा आहे, त्याच्यासाठी तुम्ही काय करता, तुम्ही करता प्रमोशन, बरोबर. प्रमोशन, आता हे प्रमोशन करण्याचे खूप वेगवेगळे ऑप्शन्स असतात आपल्याकडे. जसं आपण नॉर्मली काय करतो, ऑफलाईन मार्केटिंग करतो, म्हणजे आपण स्टेटस ठेवतो, त्याच्यानंतर आपण जे आपले कार्ड जे असतात ते कार्ड आपण बनवतो, आपल्या बिझनेसचे बॅनर्स लावतो, याला म्हणतात ऑफलाईन मार्केटिंग. ठीक आहे, हे खूप टायमापासून चालत आलेले आणि अजून पण लोकं करतात. दुसरं ऑप्शन आपल्याकडे असतं इन्फ्लुएन्सर मार्केटिंगचं. इन्फ्लुएन्सर मार्केटिंग म्हणजे काय, जसं कोणी आपल्याकडे रील स्टार असतो, आपण त्याला बोलवतो आपल्या दुकानची ओपनिंगला आणि त्याच्याकडून आपण एक व्हिडिओ बनवून घेतो, किंवा आता सध्या खूप फेमस झालं आपल्या आसपासच्या इन्फ्लुएन्सरला बोलवा, काही ऑफर वगैरे द्या आणि तो आपलं प्रमोशन करतो. ठीक आहे, याला म्हणतात इन्फ्लुएन्सर मार्केटिंग. आणि तिसरं ऑप्शन असतं आपल्याकडं फेसबुक ॲड, ज्याच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. मी तुम्हाला आता सांगून देतो, जर तुम्ही याच्यामध्ये एक रुपया जर इन्व्हेस्ट केला ना, तर हा एक रुपया तुमचे शंभर रुपये पण बनवू शकतो फक्त एक रुपया इन्व्हेस्ट करून. आणि फक्त मी बोलासाठी नाही बोलत आहे, मी तुम्हाला लाईव्ह प्रॅक्टिकल पण सांगू शकतो आणि इथून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी सर्व गोष्टी तुम्हाला लाईव्ह पण करून दाखवणार आहे. तर फेसबुक ॲडमधून आपल्याला कशा प्रकारे फायदा होणार आहे याच्याविषयी मी सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. ठीक आहे, तर बेसिकली फेसबुक ॲड म्हणजे काय, तुमचा जो बिझनेस आहे तो फेसबुक इंस्टाग्रामवर दिसतो. ठीक आहे, आता फेसबुक आणि इंस्टाग्राम एकच आहे, एकाच कंपनीचे आहे. तुम्हाला जर माहीत नसेल तर मी सांगून देतो, फेसबुक, एफ बी आणि इन्स्टा जे आहे ते एकाच कंपनीचे, मेटा. ठीक आहे, मेटा. तर जर आपण मेटावर ॲड लावली तर आपल्याला इंस्टाग्रामवर पण दिसेल आणि फेसबुकवर पण दिसेल आणि ते आपल्या हातात असते की आपल्याला कुठं दाखवायची. ठीक आहे, आता एक्झाम्पलसाठी जर तुम्ही बघितलं असेल, तुम्ही जेव्हा आपली स्टोरीज बघता, आपण ज्यांना फॉलो करेल इंस्टाग्रामवर त्यांची जेव्हा स्टोरी बघता, जेव्हा आपण स्क्रॉल करतो तर त्याच्यामध्ये एक ॲड येते. ठीक आहे, त्या प्रकारची ॲड आपण आपल्या बिझनेसची लावायची आणि तिथून आपल्याला जे प्रॉफिट होणार आहे. ठीक आहे, आता आपला याच्यामध्ये काय फायदा आहे मी सगळ्यात पहिले सांगतो. आता याच्यामध्ये काय आहे डिफरन्स बघा. याच्यामध्ये काय ऑफलाईन मार्केटिंग, कार्ड बॅनर किंवा इन्फ्लुएन्सर मार्केटिंगमध्ये आपण टार्गेटिंग ऑडियन्सला चूज नाही करू शकत. म्हणजे आपल्याला आपली ॲड कोणा, आपलं दुकान कोणापर्यंत पोहोचवायचं हे आपण इथून चूज नाही करू शकत, सिलेक्ट नाही करू शकत. पण फेसबुक ॲडमध्ये आपल्याकडे ऑप्शन असते की आपल्याला कोणत्या जागेमध्ये आपली ॲड दिसवायची आहे. म्हणजे एक्झाम्पलसाठी तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये राहता तर तुम्हाला तिथलच्या आसपासच्या एरियामध्ये ॲड रन करायची, की तुम्हाला पुणेमध्ये ॲड रन करायची, तुम्हाला मुंबईमध्ये ॲड रन करायची, त्याच्या किती किलोमीटरच्या एरियामध्ये ॲड रन करायची, हे सर्व ऑप्शन तुमच्या हातात असते. एक तर तुम्ही लोकेशन चूज करू शकता, दुसरं तुम्ही एज चूज करू शकता की कितीतले किती एजला, जेव्हा आपण इंस्टाग्रामचं अकाउंट ओपन करतो तेव्हा इंस्टाग्राम आपल्याला एज मागते का नाही, तर त्या एजनुसार जे आहे आपली ॲड आपण टार्गेट करू शकतो. की आपल्या जर सपोज मोबाईलचं दुकान आहे तर मोबाईल जास्त करून कोण घेतं, अठरा ते तीसपर्यंतचे लोक, तर त्यांना आपण टार्गेट करू शकतो. जर तुमचा रिअल इस्टेटचा बिझनेस असला तर रिअल इस्टेटमध्ये तीस ते पन्नास रुपये जे एज आहे म्हणजे त्यांचं वय आहे त्यांना आपण टार्गेट करू शकतो, बरोबर. त्याच्यानंतर तिसरं आपल्याकडे ऑप्शन असतं इंटरेस्ट टार्गेटिंग. इंटरेस्ट म्हणजे सपोज तुमचं बुटाचं दुकान आहे तर तुम्ही शूज जे लोक घेता ना त्यांना तुम्ही टार्गेट करू शकता. तुम्ही याच्यामध्ये स्पेसिफिक पण टार्गेट करू शकता की ज्यांच्याकडे रेडमीचे फोन आहे त्यांनाच टार्गेट करायचं, ज्यांच्याकडे ॲपलचे फोन आहे त्यांनाच टार्गेट करायचं, ज्यांच्याकडे वायफाय आहे त्यांनाच टार्गेट करायचं. हे सर्व स्पेसिफिक टार्गेटिंग तुम्ही करू शकता इंटरेस्ट टार्गेटिंग मेटा ॲड्समध्ये. आणि हे सर्व मी तुम्हाला शिकवणार आहे, पुढे सांगणार आहे मी कशा प्रकारे तुम्ही हा शिकू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे ऑप्शन असतं प्लेसमेंटचं. प्लेसमेंट म्हणजे आपल्याला इंस्टाग्राम स्टोरीवर ॲड दाखवायची की इंस्टाग्राम फीडवर दाखवायची की फेसबुकवर दाखवायची की रीलमध्ये दाखवायची, आपल्याला आपली ॲड कुठं दाखवायची हे पण आपल्या हातात असते. ठीक आहे, तर हा जो फायदा आहे हा आपला आहे जर आपण फेसबुक ॲड रन केली, म्हणजे आपण प्रमोशनसाठी आपल्या बिझनेस वाढवायसाठी आपण पैसे तर खर्चच करतो ना ॲडसाठी, तर याच्यासाठी आपण याच्यापेक्षा ना याच्यापेक्षा ना याच्यावर जर पैसे खर्च केले तर आपल्याला खूप प्रकारे चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. मी असं नाही म्हणत आहे की हे बेकार आहे किंवा हे बेकार आहे, पण माझ्या मते तुम्हाला जर चांगला बिझनेस वाढवायचा असेल तर फेसबुक ॲड हे खूप चांगली ऑप्शन तुमच्याकडे असते. त्याच्यानंतर खाली बघूया. हां, आता आपल्याला फेसबुक ॲडमधून सगळ्यात मोठा जो फायदा होणार आहे तो होणार आहे आपल्याला कस्टमर मिळणार आहे. ठीक आहे, जर एक्झाम्पलसाठी जर सपोज आता तुमचा कोणता रिअल इस्टेटचा बिझनेस असेल, त्याच्यामध्ये जर तुम्हाला दिवसाचे दहा लीड्स येतील म्हणजे दहा कॉल येत असेल, तर तुम्ही जर फेसबुक ॲड लावली तर तुम्हाला शंभर होऊ शकता आणि यासाठी खूप टाईम जादा लागणार नाही आहे. सात म्हणजे एक आठवड्यामध्ये सात दिवसामध्ये तुम्ही हे करू शकता आणि मी प्रॉपर सांगणार आहे कसं करू शकता आणि पैसे पण तुमचे खूप कमी लागतील. हो, याच्यामध्ये मी सांगतो की आपल्याला पैसे पण पे करावं लागतं. खूप साऱ्या लोकांना याच्यामध्ये कन्फ्युजन नाही असावं. याच्यामध्ये जसं आपण कार्ड वगैरे छापतो देतो त्याच्यामध्ये पैसे लागतात. इन्फ्लुएन्सर मार्केटिंगमध्ये पण आपण त्या रील स्टारला पैसे देतो, याच्यामध्ये पण फेसबुक ॲडमध्ये पण पैसे लागतात. पण इन्फ्लुएन्सर कमीत कमी तुमच्याकडून दहा ते पंधरा हजार घेणार, ऑफलाईन मार्केटिंगमध्ये पण तुम्हाला पाच दहा हजार रुपये लागणार. पण याच्यामध्ये आपण खूप कमी पैशाने सुरुवात करू शकतो आणि जसं जसं आपल्याला रिझल्ट येईल तसं तसं आपण आपलं बजेट वाढवू शकतो. त्याच्याविषयी मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की आपण किती रुपयापासून सुरुवात वगैरे करू शकतो. ठीक आहे. हां, आता मी एक एक्झाम्पल देतो एक रिअल इस्टेटचा बिझनेसचा की आपण कशा प्रकारे आपले फेसबुक ॲडचा वापर करून आपला बिझनेस वाढवू शकतो. ठीक आहे.
चला सुरुवात करूया. सपोज आता माझा एक रिअल इस्टेटचा बिझनेस आहे आणि मला नॉर्मली पाच ते दहा कॉल दिवसाला येतात. ठीक आहे, पाच ते दहा कॉल मला आता सध्या दिवसाला येतात. पण मी काय करेल, माझा एक रिअल इस्टेटच्या रिअल इस्टेटच्या बिझनेसचा एक व्हिडिओ काढेल. ठीक आहे, व्हिडिओ मी बनवून घेईल, एक तर स्वतः बनवेल किंवा कोणाला पाचशे हजार रुपये देऊन एक व्हिडिओ बनवून घेईल. तुम्ही बघितलं असेल ना की तुम्ही पण संभाजीनगरमध्ये प्रॉपर्टी बघत आहात का, तर ह्या जागेला लगेच व्हिजिट करा आणि फक्त दोन लाख रुपये बुकिंग अमाऊंट देऊन आपली जागा आजच बुक करा. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला येतात ना, तसं मी एक व्हिडिओ बनवून घेईल. याच्यासाठी माझे सपोज हजार रुपये गेले. ठीक आहे, हे हजार रुपये माझे गेले. त्याच्यानंतर मी काय करेल, एक मेटा ॲड्स लावेल. मेटा ॲड्स म्हणजे तेच फेसबुक ॲड मी लावेल याच्यामध्ये. ठीक आहे, आणि मग इथून काय होईल, मी स्टार्टिंगमध्ये बजेट ठेवेल पाचशे रुपये. ठीक आहे, पाचशे रुपयेचं मी बजेट ठेवलं एक्झाम्पलसाठी. मला काय होईल, आता इथून कॉल यायला सुरुवात होईल. ठीक आहे, आणि याच्यामध्ये आता आपण कशा प्रकारे ॲड लावतो त्याच्यावर डिपेंड असतं की तुम्हाला किती कॉल येणार, तुमचं टार्गेटिंग काय आहे वगैरे. लेकिन जर मी नॉर्मली सांगितलं तर आठ ते दहा रुपयाला तुम्हाला एक कॉल पडतो. ठीक आहे, एक आठ ते दहा रुपयाला जर तुम्हाला एक कॉल पडला तर पाचशे रुपयामध्ये तुम्ही कमीत कमी पन्नास कॉल तुम्हाला येणार. आणि ह्या पाचशेच्या जागी जर तुम्ही हजार रुपये बजेट ठेवलं तर तुम्हाला शंभर कॉल येणार. आता असं नाही की हे शंभरचे शंभर लोकं तुमच्याकडून घेणार, पण शंभर टक्के याच्यामधून काहीतरी तुम्हाला कन्व्हर्जन निघणार. जसं शंभरमधून कमीत कमी दोन लोकं घेतील किंवा तीन लोकं घेतील. आता याचं जे कन्व्हर्जन रेट असतं हे वेगवेगळं असू शकतं. आता मोबाईलच्या शॉपमध्ये हे जास्त कन्व्हर्जन असू शकतं, रिअल इस्टेटमध्ये हे कमी कन्व्हर्जन असू शकतं, कारण की आपली जी प्रोडक्ट साईज असते त्याच्यावर डिपेंड असतं. सपोज आता जर शंभर लोकांनी इन्क्वायरी केली मोबाईल फोन घेण्यासाठी तर त्याच्यामधून हो होऊ शकतं की दहा किंवा वीस लोकं घेणार. पण रिअल इस्टेटमध्ये असं नाही असणार ना, कारण की रिअल इस्टेटमध्ये खूप जास्त तिकीट साईज असते. जसं दहा लाख वीस लाख रुपयाची प्रॉपर्टी असते किंवा एक एक करोड रुपयाची प्रॉपर्टी असतं, तर त्याच्यामध्ये एक पर्सेंट कन्व्हर्जन निघू शकतं, कधी कधी झिरो पॉईंट पाच पर्सेंट कन्व्हर्जन निघू शकतं. म्हणजे दोनशे लोकांमधून झिरो पॉईंट म्हणजे एक जण घेऊ शकतो दोनशे लोकांमधून. पण याच्यामध्ये पण आपल्याला प्रॉफिट निघतं, कारण की आपल्याला माहिती आहे रिअल इस्टेटमध्ये आपल्याला किती पर्सेंट कमिशन भेटतं, दोन पर्सेंट तीन पर्सेंट. त्यानुसार तुमचा बिझनेस तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहीत असेल माझ्यापेक्षा, तर त्या हिशोबाने तुम्ही इथून आपली ॲड रन करू शकता. आणि ॲडमध्ये स्पेसिफिक ऑप्शन पण असतं की तुम्हाला कस्टमरला आपल्या वेबसाईटवर न्यायचं की त्याला कॉल करायला लावायचं की त्याला व्हॉट्सअपवर मेसेज करायला लावायचं, प्रत्येक ऑप्शन तुमच्याकडे असते. किंवा तुम्ही अवेअरनेस ॲड पण चालवू शकता, त्याविषयी आपण शिकणार आहोत पुढच्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुमचा नेक्स्ट डाऊट असेल की तुम्हाला याच्यामध्ये किती पैसे लागतील. त्याच्यामध्ये फक्त तुम्ही स्टार्टिंग जे आहे दोनशे रुपये पर डेपासून पण सुरू करू शकता. हो, तुमचं जे ॲडव्हर्टिजमेंट आहे हे तुम्ही दोनशे रुपये पर डेपासून पण सुरू करू शकता आणि तुम्हाला कळेल की याच्यामधून तुम्हाला लगेच कॉल यायला सुरुवात होईल किंवा तुमच्या बिझनेसविषयी माहिती लोकांपर्यंत पोहोचणार. ठीक आहे, आणि रिझल्ट जसं जसं तुम्हाला येणार तसे तसे तुम्ही आपले बजेट वाढवू शकता. पण हो, दोनशे रुपयामध्ये तुम्हाला असं एक्सपेक्ट नका करू की दोनशे रुपयामध्ये खूप चांगला आपल्याला रिझल्ट येईल. कमीत कमी पाचशे हजार रुपये पर डेचं बजेट ठेवा. एक हप्ता म्हणजे एक आठवडा आपल्याला ॲड रन करायची आहे, त्याच्यानंतर तुम्हाला रिझल्ट यायला सुरुवात होईल.
ठीक आहे. आता ॲड कोणासाठी आहे हा पण एक लक्ष हा पण एक मोठा हे आहे की ॲड कोणासाठी. माझा छोटा बिझनेस आहे, माझ्यासाठी ॲड मला लावायला पाहिजे की नाही लावायला पाहिजे? माझ्याकडे दररोजचे तर दोन चार लोकं तर येतात किंवा दहा पंधरा लोकं तर येतात. जर तुम्हाला तुमचा बिझनेस वाढवायचा असेल तर त्याच्यासाठी ॲड लावणं खूप गरजेची आहे. जर तुम्हाला बिझनेस वाढवायचा नसेल तर ॲड नका लावू, प्रमोशन नका करू, कारण की जोपर्यंत लोकांना तुमच्या बिझनेसविषयी माहीतच नाही होणार तोपर्यंत लोकं येणार नाही. आता जे ऑफलाईन किंवा एक दुसऱ्याच्या कॉन्टॅक्टने होतात ते तर होताच आहे, पण तुम्हाला जर एक रॅपिडली ग्रोथ पाहिजे ना, जर अशी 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 ग्रोथ तुम्हाला पाहिजे तर त्याच्यासाठी तुम्हाला ॲड लावावी लागणार आहे. ठीक आहे. आता आपण हे सगळं शिकलो. आता मेन गोष्ट राहिली ॲड लावायची कशी. तर ॲड लावायची तुम्हाला शिकावं लागेल किंवा तुम्ही एखाद्या एजन्सीला हायर करून त्याच्याकडून तुम्ही ॲड रन करू शकता. ठीक आहे. एजन्सी तुम्हाला जर तुम्ही गुगल वगैरेवर सर्च केलं तर तुम्हाला भेटून जाईल. फक्त ट्रस्टेड लोकांनाच पैसे द्या, कारण की खूप सारे लोक स्कॅमर पण असतात याच्यामध्ये, ॲडच्या नावाखाली पैसे घेऊन तुम्हाला ब्लॉक करून देतील. त्याच्यामुळं थोडं सावध राहा. ज्याच्यावर तुम्हाला ट्रस्ट आहे किंवा ऑफलाईन जाऊन तुम्ही त्यांना भेटा किंवा त्यांना बोलवा आणि त्याच्यानंतर तुम्ही ॲड रन करू शकता. आणि सगळ्यात ऑप्शन म्हणजे जे सगळ्यात चांगलं ऑप्शन जे मला असं वाटतं ना, ते स्वतः शिका. जे आपण सेल्फमध्ये शिकू शकतो ना, मतलब म्हणजे जे आपण स्वतः शिकू शकतो आणि स्वतः ॲड रन करू शकतो त्याच्यापेक्षा बेस्ट काहीच नाही आहे. कारण की आपल्याकडे टाईम पण असतो आणि याच्यासाठी काही नाही. जर तुमच्याकडे मोबाईल असला मोबाईलहून पण तुम्ही लावू शकता, लॅपटॉप असला लॅपटॉपहून, आयपॅड असला आयपॅडहून, जे पण तुमच्याकडे ऑप्शन असेल त्याच्यातून तुम्ही ॲड रन करू शकता. ठीक आहे. आता शिकायचं कसं, तर शिकण्यासाठी तुमच्याकडे मी सिम्पल दोन ऑप्शन दिलेले आहेत. एक यूट्यूब आहे. यूट्यूबवर मी आता मराठीचे व्हिडिओ सर्च केले, मला मराठीचे व्हिडिओ एक पण नाही भेटला आणि भेटले तर ते पाच पाच दहा दहा वर्षापूर्वीचे व्हिडिओज, ते आउटडेटेड व्हिडिओज आहे, कारण की मेटामध्ये रेग्युलरली अपडेट येत राहतं. तर तुम्हाला जर रेग्युलरचे व्हिडिओज पाहिजे असेल फेसबुक ॲड कशी लावायची तर तुम्हाला हिंदीमध्ये मिळेल, यूट्यूबमध्ये मिळेल. आणि हो, आणि जर तुम्हाला जर माझ्याकडून शिकायचं तर तुम्ही माझा एक पेड कोर्स घेऊ शकता फेसबुक ॲडचा, ज्याची प्राईस फक्त पाचशे रुपये आहे. पाचशे रुपयामध्ये तुम्ही सर्व गोष्टी शिकू शकता की फेसबुक ॲड आपल्या बिझनेसमध्ये कशी लावायची आणि त्याच्यामध्ये लाईव्ह सेशन्स पण इन्क्लूड राहणार आहे. आणि एक आणखी गोष्ट, जी चारशे नव्याण्णव रुपयाची जी प्राईज आहे ती लिमिटेड टाईमसाठी प्राईज आहे. याच्यानंतर जर तुम्ही हा व्हिडिओ एक महिन्याने दोन महिन्याने जर केव्हा पण बघत असता तर ही प्राईस कितीही वाढू शकते आणि तेव्हा तुम्हाला ती पे करावं लागेल. एक्झाम्पलसाठी ट्रिपल नाईन होऊ शकते किंवा एकोणीसशे नव्याण्णव पण होऊ शकते, तर तेव्हा तुम्हाला ती पे करावी लागणार. पण जर तुम्ही आज हा कोर्स घेता तर तुम्हाला ही फक्त फोर नाईंटी नाईन रुपीजमध्ये हा कोर्स पडणार आहे. याच्यामध्ये आपण काय काय शिकणार आहे ते पण मी एकदा सांगून देतो. याच्यामध्ये आपण इंस्टाग्राम ॲड्स, मेटा ॲड्स, ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला वेबसाईटसाठी कसे ॲड्स लावायची, आपल्या वेबसाईटवर कसे कस्टमर आणायचे, परचेस ॲड कशी लावायची, जर तुमचं काही शॉप असेल ऑनलाईन त्याच्यासाठी परचेस ॲड कशी लावायची, अवेअरनेस ॲड कशी लावायची, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचायचं, हे सर्व गोष्टी जे तुम्हाला याच्यामध्ये शिकवण्याला मिळणार आहे. आणि हा जो कोर्स असेल याच्यामध्ये सर्व व्हिडिओज तुम्हाला मिळतील की कशा प्रकारे ॲड लावायची. आणि त्याच्यानंतर आपले दर आठवड्याला जे एक लाईव्ह सेशन असणार आहे ज्याच्यामध्ये मी प्रॉपरली तुमचा बिझनेस एक्सप्लेन, तुमचा बिझनेस समजून तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की तुम्ही कशा प्रकारे आपली ॲडला आणखी ग्रोथ करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि आणखी मी यूट्यूबवर व्हिडिओज घेऊन येणार आहे की कशा प्रकारे तुम्ही ॲड्स वगैरे लावू शकता. बाकी आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.